Seven Habits of Highly Effective People या पुस्तकामध्ये स्टीफन आर कवी यांनी दोन नंबरची सवय दिलेली आहे, दोन नंबरची हॅबिट दिलेली आहे. या हॅबिटचे नाव आहे Begin with the end in mind. या सवयीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, आजपर्यंत या जगामध्ये ज्या वस्तू तयार झालेल्या आहेत या वस्तू दोन प्रकारे तयार झालेल्या आहेत आणि या ठिकाणी आपल्याला हे समजून घ्यायचे आहेत, हे दोन प्रकार कोणते आहेत हे आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर चला, या ठिकाणी स्टीफन आर कवी सांगतात की आजपर्यंतच्या ज्या दोन वस्तू तयार झालेल्या आहे यामध्ये जो पहिला प्रकार आहे हा पहिला प्रकार कोणता आहे पहा. पहिला प्रकार आहे इंटेलेक्च्युअल क्रिएशन. इंटेलेक्च्युअल क्रिएशन ज्याला आपण म्हणतो बौद्धिक निर्माण. सर्वात अगोदर आपल्या मेंदूमध्ये तयार होणे ज्याला आपण म्हणतो ब्लूप्रिंट. काय म्हणतो आपण ज्याला? ब्लूप्रिंट. इंजिनियर कोणतीही इमारत बनवण्याच्या अगोदर ब्लूप्रिंट तयार करतो. हा ब्लूप्रिंट त्याच्या ब्रेनमध्ये तयार झालेला असतो. आपल्या हातामध्ये जो मोबाईल आहे या मोबा हा मोबाईल सर्वात अगोदर तयार झाला तो कोणाच्या तरी ब्रेनमध्ये तयार झालेला आहे, कुणाच्या तरी डोक्यामध्ये तयार झालेला आहे. जगामध्ये आजपर्यंतच्या ज्या वस्तू तयार झालेल्या आहेत, जो आयफेल टॉवर तयार झालेला आहे, हा हा आयफेल टॉवरसुद्धा सर्वात अगोदर कोणाच्या तरी डोक्यामध्ये बनलेला आहे, कोणाच्या तरी ब्रेनमध्ये बनलेला आहे. हे क्रिएशन काय आहे? इंटेलेक्च्युअल क्रिएशन आहे, ज्याला आपण ब्लूप्रिंट म्हणतो. हे ब्लूप्रिंट आहे. आणि ब्लूप्रिंट पूर्ण झाल्यानंतर ब्लूप्रिंट पूर्ण झाल्यानंतर इंटेलेक्च्युअल क्रिएशन पूर्ण झाल्यानंतर जे वास्तवात येते हे आहे फिजिकल क्रिएशन, ज्याला म्हणतो आपण वास्तव. ब्लूप्रिंट पूर्ण झाल्यानंतर, ब्लूप्रिंटवर चांगले काम केल्यानंतर जे दोन नंबरची जी दोन नंबरची वस्तू तयार होते ही वस्तू कोणती आहे? फिजिकल क्रिएशन, ज्याला म्हणतो आपण वास्तव निर्मिती. ही वास्तव निर्मिती होत असते. म्हणून स्टीफन आर कवी यांनी Begin with the end in mind या ही दोन नंबरची सवय दिलेली आहे, दोन नंबरची हॅबिट दिलेली आहे. या हॅबिटमध्ये ते सर्वात अगोदर सांगतात की जे जे क्रिएशन आहे हे क्रिएशन दोन प्रकारचे आहे आणि म्हणून आपल्याला Begin with the end in mind याचा आपल्याला चा Begin with the end in mind या सवयीवर चांगले काम करणे आवश्यक आहे. हे का करणे आवश्यक का करणे आवश्यक आहे? तर सर्वात अगोदर इंटेल इंटेलेक्च्युअल क्रिएशन होते. आपण कोणत्याही गोष्टीचा अगोदर ब्लूप्रिंट तयार करतो आणि ब्लूप्रिंटवर आपण चांगल्या प्रकारे काम केल्यानंतर तोच ब्लूप्रिंट वास्तवात येतो. आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला हायली अफेक्टिव्ह व्हायचे असेल तर सर्वात अगोदर आपण begin with the end in mind या हॅबिटवर चांगले काम केले पाहिजे. ही सवय आपल्याला आपण लावून घेतली पाहिजे.